यांना देणं होत नाही तर घेतेत कशाला? पैसा द्यायचा आला की रडतेत आणि आत्महत्या करतेत. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणो. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हां, झालाच असं. तुम्ही म्हणता सकाळी सकाळी संगीताताई कोणाला लागल्यात भांडायला. आज एक मनात एक बात आली बरं का. खूप दिवस झाली बात शेअर करायची, पण राहूनच जाते बघा घरच्या कामातलं यातलं म्हणजे भरपूर काम असते, तुम्हाला पण माहिती आहे, राहून जाते आहे की नाही. मला चला आज सकाळी सकाळी तुमच्यापर्यंत शेअर करावं. तर आमच्या गावामध्ये आहे ना भरपूर जण म्हणजे बरेचसे असे लोक आहेत बरं का. गेल्या वर्षी बरेच जणांनी आत्महत्या केली कर्जापायी, किंवा काही असे गावाकडचे शेतकरी पण खूप आहेत, तुम्हाला तर माहीत आहे. शेतकरी लोक आत्महत्या करतात, किंवा काही असे लोक ज्यांच्यावर व्याज होते, कर्ज होते. तर अक्षरशः आहे ना, एक जणाला मी दाजीनं मला सांगितलं, म्हणले अरे याने आज त्या व्यक्तीनं आत्महत्या केली. म्हणलं का? तर बोलले त्याच्याकडं व्याज झालं होतं. तर मी म्हणलं देणं होत नाही तर घेताय कशाला म्हणलं हा? आणि आयत्या टायमाला म्हणलं मागितली लोकांनी तर मग आत्महत्या करताय म्हणलं, हां तुमच्यात दम नाही तर घेऊच नका ना म्हणलं, हां. हा माझा शब्द होता. तुम्हाला खरी गोष्ट सांगते बरं का भावना. ते म्हणतात ना, ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय आणि ज्याचं त्यालाच माहीत असतंय किती वेदना होत्यात, किती लोक टॉर्चर करतेत, किती लोक काय काय बोलून जातेत. ज्यांची लायकी नसती पायापाशी उभा राहण्याची ते सुद्धा शिवीगाळ करून जातात. जातात का नाही? मदत तर कोणीच करीत नाही हो, त्यांची लायकी पण नसती कवडीची मदत करायची, पण शब्द असे बोलतेन आणि असं माणसाला घालून पाडून एवढं बोलतेन तर माणसाला असं शांत बसावं लागतंय. जेव्हा मला आता सकाळी सकाळी रडायला यायले भावना बहिणू, तुम्ही म्हणता सकाळी सकाळी संगीताताई रडायला लागल्या, तर जेव्हा आपल्याकडं पैसा असतोय ना आणि समोरचा आपल्याला शिवीगाळ करतोय, तुम्ही सडून मरतान, तुम्ही असं होईन, तुमचं तसं होईन, तुम्ही सुखी राहणार नाहीत, मग घाणघाण शिव्या देतेत. त्यावेळेस आहे ना माणसाला अशी खाली मान घालावं लागते अशी, कारण की माणूस काहीच बोलू शकत नाही. आणि तो माणूस खाली मान असं घालतोय, पण असं नाही तो शांत बसतोय. त्याच्या मनामध्ये, त्याच्या डोक्यामध्ये खूप विचार चालू असतात. जीवन संपून टाकावं, नाही राहावं, काय करायचे ही जीवन.
का हो गरीबाला अधिकार नाही का हो? जगण्याचा अधिकार नाही? ठीक आहे बाबा, घेतलेत पैसे घेतलेत, समोरच्याकडून नसते न व्हायना देणं, काहीतरी मजबुरी असं हो त्याच्यावाली. असं नाही की देत नाही, तुम्ही पण समजून घ्यायला पाहिजे. हां, जर तो नसन देत तर त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जा. खरे का खोटे? असं नाही विनाकारण, म्हणजे असं नाही की हां समोरच्यानी पैसे ठेवलेत कपाटामध्ये आणून किंवा त्याचं बँक बॅलन्स आहे लाखो करोडोमध्ये बँकेमध्ये आणि हा पैसे देत नाही, मग ही वेगळी गोष्ट असते एक. पण ज्या वेळेस माणसाजवळ पैसे नसते तुम्हाला एक, आणि तो व्यक्ती जेव्हा समोरचा व्यक्ती जेव्हा शिवीगाळ करतोय, तो माणूस इतका हतबल होऊन जातोय, इतका हतबल होऊन जातोय. तर मी आज तुम्हाला ह्या क्षणाला मी तुम्हाला हेच म्हणणार, ना रिश्ता ना नाता ना कोणीच, ना माय बाप भाऊ कोणीच नाही. फक्त आणि फक्त पैसा कमवा. पैसाच जरुरी आहे या जगात, काही कामाचं नाही. तुम्हाला सांगू का भावांनो बहिणो, जेव्हा आम्ही गाडी घेतली आम्ही, आणि आम्ही असं नाही तुम्ही म्हणता सांगितलं मग तुम्ही गाड्या गोड्या घेता आणि तुम्ही काय लोक उसने पासने पैसे करून घेतात, व्याजाने घेतात, तसं नाही भावांनो बहिणो. व्याजानेच म्हणजे आता समजा भावाकडूनच घेतले होते, पण त्याला व्याज पण देणार होते 10,000 रुपये महिना, 1,37,000ला. आणि झाला असं की आम्ही फाईल टाकलेली लोनसाठी, पण ते तिथं दाजीचं सिबिल खराब दाखवलं. समोरच्या यांनी इतकं बेइज्जत केलं, तुम्हाला काय सांगू, इतकं बेइज्जत. आणि आमच्याच गाडीमध्ये बसून सही ना, आमच्याच गाडीवरशी प्लॅनिंग, पुन्हा हे कसं याला बरबाद करायचे, कशी हिची गाडी विकायला लावायची, कसं खूप गेम असतोय ते मोठा, लय मोठा गेम असतोय. आणि हे करणारे कोण असतात माहिती आहे का? घरचेच असतात. अक्षरशः समोरचा माणूस जेव्हा आत्महत्या करतोय त्या माणसाला किती वेदना होत असत्यान आणि तो किती मजबूरनं आत्महत्या करीत असन, आज मला हे कळलं. इतकी हतबल होत होतो आम्ही, इतकी हतबल होतो. दाजी अक्षरशः रडले. 2 महिन्यामध्ये दाजी 5 ते 6 वेळेस रडले. आणि मी तर रोजच रडत होते, रोज रडत होते मी, तुम्हाला पण माहिती आहे की बुवा माझ्याकडं नाही येत, मी कुठून देऊ, थांब थोडी, मला मुदत दे थोडी, मला थोडी दिवस थोडे, तू इतके दिवस थांबलास ना, 2 महिने थांबलास ना, अजून काही थोडे दिवस थोडे वेळ दे मला, मी देतो. पण समोरच्यानी त्याच्या मनात समोरच्या व्यक्तीच्या की बुवा नाही ते पैसे देणार नाहीत आता, ते असेच हडपीते. मी त्यांच्यावर त्या लोकांवर नाही काय हे बोलणार, कारण की ते कसं दुसरे लावून देतील, पण आपण तर आपलं डोकं नीट ठेवायला पाहिजे ना. आपण का भाकर खातो का गु खातो?
हं, आपण आपलं डोकं नीट ठेवायला पाहिजे. तर माणूस हा जेव्हा आत्महत्या करतोय तो खूप मजबूरनं करतोय, खूप म्हणजे मी सांगू शकत नाही आहे तो किती त्रासामध्ये असतोय. ज्यावेळेस मी त्रासामध्ये होते, अक्षरशः मी आत्महत्या म्हणजे मला लय वेळेस आलं की आत्महत्या करावं, आत्महत्या करावं, पण डबल वाटलं हे तर त्या लोकांची जीत आहे. आणि बाहेरचे नाही बरं का भावना बहिणी, घरचेच. एक विचार करण्याची गोष्ट आहे, जर बाहेर घरचे लोक एवढे परेशान करतात तर बाहेरचे लोक किती परेशान करत असतील त्या व्यक्तीला पैसे देण्यासाठी किंवा आत्महत्या करण्यासाठी मजबूर किती करत असतील, तुम्ही याचा विचार करावा. आणि एकच सांगणार बरं का भावना बहिणी जाता जाता की प्लीज पैसा कमवा, रिश्ते नाते सगळे खड्ड्यात घाला, फक्त आणि फक्त पैसा कमवा, एवढंच सांगणार. काळजी घ्या सगळ्यांनी, लव यू सगळ्यांना.